होतं. मी याच्या अगोदरही सात ते आठ वेळा उपोषण लावलं, आत्मदहनाचे इशारे दिले, तरी सुद्धा माझं काम झालं नाही. माझ्या पाठीमागून येणारे त्यांचं काम करतात आणि उघड उघड मराठा म्हणून माझं प्रत्येक टप्प्यातून काम वगळलं जातं. पहिल्या टप्प्यामध्ये वर्णनात्मक नोंदीसमोर फुली मारून वगळलं. त्यानंतर मराठी विषयाची व मराठा जातीची एकमेव मी त्या ठिकाणची महिला शिक्षिका आहे. बिंदू नियमावलीनुसार आग व्यवस्थित जागा बसते. B Ed, B P Ed आणि स्पोर्ट्सची खेळाडू असून सुद्धा फक्त जातीवादातून मला वगळलं जातंय, जातीवाद करूनच वगळलं जातं आणि मला न्याय भेटत नाही. आता माझी परिस्थिती अशी आहे की मिस्टरांना पॅरालिसिसचे तीन झटके येऊन गेले. गेल्या उपोषणाहून सुटल्यानंतर आणखी एक झटका आला आणि आता मी त्यांना दुसऱ्याकडे सोडलेलं आहे. परिस्थिती नाजूक आहे. एक मुलगा तीन माणसाचं पोट एकवीस वर्षाच्या नोकरीत भरलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. संस्था चालकाचं डोनेशन संपना आणि माझं पोट भरना, अशी परिस्थिती निर्माण झाली.
नेमकी मागणी काय तुमची?
माझी मागणी, माझा पगार द्यावा आणि सर्व नियमात असून हा माझा आर्थिक आणि मानसिक छळ थांबवावा.
या ताईंनी मला फोन केला होता, कळलं होतं की मी अशा अशा उपोषणाला ह्या पगारीसाठी बसलेली आहे आणि या मागणीची दखल घेऊन मी तात्काळ आमचे सहकारी आपले भीमराव कुटे, दादासाहेब सोनवणे यांना सोबत घेऊन ताईंनी विचारलं की ताई तुमचा काय विषय नेमका, तर जे ताईने सांगितलं ते अत्यंत विदारक अशी परिस्थिती त्यांनी सांगितलेली आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, मी एक मराठा शिक्षिका असल्यामुळं जाणीवपूर्वक माझ्यावर माझी पगार रोखली जाते, माझ्यावर अन्याय होतोय. हे जर बघितलं किती भयानक परिस्थिती आपल्या या जिल्ह्यामध्ये आहे. नुसतं म्हणतात की जातीवाद नाही, जातीवाद नाही, हे काय? एक महिला भगिनी आपली कलेक्टर ऑफिसवर बसले. आम्हाला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेबांची शिकवण आहे की महिलाच्या अडचणी अडीअडचणी तुम्ही धावून जा आणि त्या शिकवणीप्रमाणे आम्ही तात्काळ ताईला मदत करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.
जिल्ह्याचे पालकमंत्री स्वतः मराठा अजितदादा पवार आहेत, त्यांच्या बाबतीत काही सांगाल का? म्हणजे त्यांचं काम.
अजित अजितदादा पवार हे जरी मराठा असले तरी या जिल्ह्यामध्ये ते धनंजय मुंडे सांगतील तसं ऐकतात आणि ते जे म्हणते तेच ते ऐकतात. त्यामुळं इथं ते त्यांचा निर्णय काहीच घेत नाही, ते जसं सांगतात तसं ऐकतात, असे माझं स्पष्टपणे म्हणणं आहे.
जर यांना न्याय मिळाला नाही तर आपण शिवसेनेच्या वतीने काय कराल?
लता मुळे या ताईंना जर न्याय मिळाला नाही तर आज आम्ही इथं चार पाच जण भेटायला आलो, पण त्यांच्या मागणीनुसार या ठिकाणी कमीत कमी आम्ही पाचशे शिवसैनिक आणि सगळे पदाधिकारी ताईला सपोर्ट म्हणून, पाठिंबा म्हणून या ठिकाणी बसू आणि त्यांची मागणी मान्यच करायला लावू.